चाळीस वर्षीय मावशीसह अल्पवयीन भाची बेपत्ता झाली आहे. ही घटना नई जिंदगी परिसरातील विजयालक्ष्मी नगरात बुधवारी बावीस मे दोन हजार चोवीस रोजी घडली. उभयंतांचा सर्व नातेवाईक व इतरत्र शोध घेतला असता ते न मिळून आल्याने दाखल अर्जानुसार एमआयडीसी पोलीस ठाण्यात बेपत्ता नोंद घेण्यात आली आहे. याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्याकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार वय चाळीस वर्ष असलेली महिला ही पुणे येथील कोंढवा परिसरातील मिठ्ठा नगरात वास्तव्यास असते. ती मे महिन्यात सोलापूरला बहिणीच्या घरी आली होती. ती व तिची अल्पवयीन भाची या दोघी बावीस मे रोजी राहत्या घरातून कोणास काही न सांगता घराबाहेर पडल्या. त्या घरी न परतल्याने त्यांचा सर्वत्र शोध घेतला असता त्या मिळून आल्या नाहीत. त्यानंतर मुलीच्या आईने एमआयडीसी पोलीस ठाण्यात अर्ज दाखल केला. त्यानुसार एकोणीस जून रोजी बेपत्ता नोंदवहीत नोंद घेण्यात आली आहे. त्या महिलेची अंदाजे उंची एकशे साठ सेमी, रंग सावळा, भाषा हिंदी, पोशाख हिरवा पंजाबी ड्रेस असं, तर मुलीची उंची एकशे एकोणसाठ सेमी, रंग गोरा, भाषा हिंदी आणि पोशाख शेवाळी कलरचा बुरखा असं वर्णन आहे. यासंबंधी माहिती मिळाल्यास पोलीस हवालदार एस के चव्हाण यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.